ए, इथे धरलंय तिला.
हा या आता आता आहे ना, आता आजीने आपलं क- असं वळलं का मग आपल्याला काय नाही होणार बघ.
अरे तू बोल की ती काय असतं ती बोल.
पिढा जाऊ इडा पिढा जाऊ बळीच राज्य येऊ, इडा पिढा जाऊ बळीच राज्य येऊ.
कशामुळे मागं लागलंय बरं? होय होय, लागत काय मागत आहे ती?
लागतच ती काय असा तुकडा ही लागत मागत
त्या त्याला काय बोंबील फिंबील खायला घातलं नाही का? माशी खायला घातलं नाही?
नाही ना, ती काय तिकडे लांब नेऊन टाकावं लागेल ना.
ते कुठं टाकावं लागेल? चल चल बरं, ते नदील फिदील टाकावं लागेल परत ती. होय. आणि ह्यांच्या ह्या तुम्हाला काय काय केलं त्यांनी?
काय सांगायचं तुम्हाला, अहो ते स्वप्नात येतंय का खरं खरं येते तेच कळा ना आम्हाला.
अरे इकडे बघ ना, त्यांनी काय केलंय, ही गळ्यात धरतय, कुठं घरात दिसतंय. ह्या पोराला तर तिकडे वडीत वडीत चाललेलं होतं
आणि मग तसंच असतं बाबा.
आम्ही लिंबू आणायला गेलतो तेव्हा.
हा तसंच असतं.
आणि एवढं मागं लागलं, काय करायचं यांनी
हे काय मग असंच करावं लागतं, तुकडा टाकडा उतरून टाकावा लागतो.
आता? यांच्या यांचं टळण का मागचं? आणि ते धरले होते यांना परत.
हा तर मग नाही ना, नाही धरणार.
हा नाही धरणार?
हम्म.
म्हणजे झाली म्हणायचं सुटका आपली.
सुटका होईन सुटका होईन वाटतंय का?
हा, आपण निवांत बसू.
हा हा.
अहो काय सांगायचं, घरात पण यायचं
ते कुत्र्याला वाटतंय ती सुद्धा मागं आलं. हे काय त्याला वाटतंय
हा मग त्याला बी आशाच आहे ना खायची.
मग ते कोणाच्या रूपाने येईन सांगता येत नाही ना. इकडे इकडे नदीला टाकावं लागेल. हा
आणि ते अं, काल तर घर कशा उड्या मारित होत रे.
हो.
हा गाडीच मागत होत माझी, गाडी ओढून येत होत, पोरग ओढून येत होत, काम करून देना का काय सुचून देना माहितीये का?
काही बी नेत असत ती, काही बी असत.
तो ते कुत्रच माग येतंय. कुत्र्याचं नाही ना काय? चल येऊ.
मग
अरे मला तर त्या कुत्र्याचीच भीती वाटते बर का.
मला पण. तिथं नसलं भूत नसल त्याच्या अंगात नसल
कुत्र कस काय घरचं कुत्र काय करीत तेव्हा?
घरच
भूत गेलं.
मग
येऊ त्याच्या अंगात नसल भूत गेलं.
आता ये ना पहिले टाकू देऊ म्हणजे आमची सुटका होईन एकदाची.
चालेल तुकडा उतरून टाकायला.
हटकिलच त्यांनी, हटकिलच.
हा मग हटकीलच त्यांनी.
शेजारी कधी असे हे लागून नाही द्यायचे.
त्यांना सुख लागून नाही ना द्यायची. शेजाऱ्यांना काय बरं असतं का?
बरं ह्यांना ह्यांना इथं कुठं थांबलंय?
हा
थांबव की इथंच.
हा
ह्यांना कुठं नाही दिली ते? तू तू टाकून येते, तू कुठं टाकायची तिथं नदीत त्याला दि जा जा पुढं.
हा.
जाऊ बा.
इडा पिडा जाऊ बळीच राज्य येऊ, इडा पिडा जाऊ बळीच राज्य येऊ, इडा पिडा
ए म्हातारे,
तू आली होय?
जाऊ बळीच राज्य.
तू कुठं होती? इथं इरीपाशी बसली होती का?
वा.
मी कुठं जाणार?
हा हा पोरांना बघा ना ती
अयो, अयो, अरे म्हातारी, अरे पळ नाही पोर. अरे पळ. अयो, अयो, ए, ए, अरे ए, अरे अरे सोडते पोरगे.
बाकी तो तो चोमला धरलाय.
ए,
एवढं वाढणार आहे तू? पळणार तुला नाही का भीती वाटत? पळ.
ए अरे धरणार पोरग पोरग.
हा तू घरी पळ, तू घरी पळ, तू घरी पळ, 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 पळ. तू वाचव.
सगळ्यांना धरीन.
हो ए धरकी.
हे सोड त्याला, हे सोड. तुम्ही ना तुम्ही ना कोणाला तरी बोला, मांत्रिकाला बोलवा.
ए अरे घरच्यांना बोलव, माणसं बोलू ना गावात.
सोडणार नाही मी आता कुणाला.
ए
लय छळ केला ना माझा.
ए अरे पण तू पोराला कशाला नेती?
काय पाहिजे? थांब तिला विचारा काय पाहिजे.
माझं सगळं घेऊन मला इथं आता काय पाहिजे?
हा
काय घेतलं?
आणि जगून नाही दिलं मला कधी.
हा त्या पोरा त्या त्या पोराला कुठं चाललेलं आहे?
मी आता सोडणारच नाही. मला शांती पाहिजे.
ए
हा इकडे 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 उचलून ने, उचलून ने डायरेक्ट त्याला उचलून नेला झालेलं आहे.
ए अरे
अरे तू सोड ना त्याला, तुला काय पाहिजे ते? हा तुम्ही तुम्ही फोन करा ना कोणाला तरी, बोलून घ्या.
ए अरे सोड की त्या पोराला. अरे फोन. ए सोड की त्या पोराला, काय मागे लागली त्याच्या?
पळा पळाला पळाला, जा जा पळ तू पळ.
ए पळ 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 पुढं पळ.
तुम्ही तिकडून तुम्ही तिकडून पळा.
चल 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 इकडनं.
तू कुठं चालली? तुला काय पाहिजे? इकडे इकडे ताडे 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 इथे धरलाय तिला.
आईला आता इकडं आलो. हे ए
पळ की पळ पळ, सोडलं तू पळ
आईला आता कुठं कुठे जाणार आहे काय माहिती. धर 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 त्याला धर.
अरे तुला काय पाहिजे ती घे ना. की माग माग. हा तुझं घराकडे काय काम आहे? ते कुठून ठेवायचं? चला चला चला.
कुठं पळशील? कुठं पळशील?
सोड ना, तुला काय पाहिजे ती ना. ते त्याला काय धरती बारक्या पोराला तू? हा
त्याला सोडणार नाही मी. त्याच्यापाशी माझा जीव आवडला आता.
हा
ए अरे ए हे बघ, हे पोरगा धरला तिने. ए
सोडणार नाही.
ते बारक्याच पोरांच्या का मागं लागली?
हो तिकडं.
फेकून हाणीन तो तुम्हाला लागन ती.
मी चालवला आता त्याला. सोडणार नाही.
ए अरे अरे ये ना बाबा, मी एकटा काय करू इथं?
तू मला धर ना.
हो हो हो.
आणि मी मारून टाकीन.
ए सोड ना त्याला, त्याला धरा ना तुम्ही त्याला.
आईला आता हे कुठं येते काय माहिती.
हिसकून हिसकून न्या, हिसकून न्या, हिसकून न्या.
अरे हे
असं सोड सोडणार नाही ती.
तुला सोडणार नाही मी आता. तू सोड.
पळा पळा पळा.
I I I I.
तू कुठे तुला नाही सोडणार.
तू जाय, तू चल, तुझा आजार मत करून घे. तू ये ना.
उचल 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 उचल, आता ते सोडलंय तिने. पा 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 इथून, पा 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 पा. आता विचारा त्याला काय पाहिजे.
ए अरे का,
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे मला? मला एवढं तळतळून मारलं, काय पाहिजे मग तू?
अरे पण कोणी हे, आपण कुठं काय केलं हिला कधी?
आत्म्याशी खेळायची मला,
काय?
आत्म्याशी खेळायची तुझ्या मला.
ए अरे काहीतरी लेस बेकार दिसतंय बा.
काय असेल ते तुझं तुझं तिकडे नदीलाच बस, इकडे येऊ नको. हा
मला काय तिला सोडलं होय तुम्ही?
पा पा घरी आता पा.
पळ पळ.
पुढे जा.